नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपला यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. मित्रांनो, पोलीस भरतीची तब्बल 15,800 जागांसाठी पदभरती निघालेली आहे. यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल, शिपाई, पोलीस बँड्समन आणि वाहन चालकांच्या अशा विविध जागा ज्या आहे ते यामध्ये या भरतीमार्फत भरल्या जाणार आहे. आणि या ठिकाणी सर्वात जास्त पदभरती ती पोलीस कॉन्स्टेबल म्हणजे पोलीस शिपायाची होणार आहे. तर या ठिकाणी बहुतांश मुलांचं असं कमेंट्स येत आहे की सर, पुण्यामध्ये फॉर्म भरला तर सिलेक्शनचे चान्सेस जे आहे ते आमचे किती आहे, पुण्यामध्ये फॉर्म भरला तर तुमचे सिलेक्शन जे आहे ते होऊ शकते की नाही. तर या सर्व प्रश्नांचा उत्तर देण्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास मी घेऊन आलेलो आहे. तर बघा, खूप सारे कॅन्डिडेट जे आहे ते असे प्रश्न विचारत होते की सर, मागील वर्षाचा पुणेचा पोलीस भरतीचा कट ऑफ जो आहे तो किती गेला होता, जेणेकरून आम्हाला या ठिकाणी माहिती मिळू शकेल की यावेळेस मागील कम्पॅरिझनमध्ये कॉम्पिटिशन किती राहणार आहे आणि यावेळेसची कट ऑफ नेमकी किती जाऊ शकते. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी मी तुमच्यासाठी मागील वर्षाची जी पोलीस भरतीमध्ये फायनल कट ऑफ गेली होती पुण्यामध्ये त्याचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर जागा बघा, मागील वर्षी पुण्यामध्ये जे आहे ते 448 इतक्या तब्बल जागा मागील वर्षी आल्या होत्या. बघा, तब्बल 448साठी पोलीस शिपायाची भरती मागील वर्षी झाली होती. आणि याच्याशी जर तुम्ही तुलना करून बघितली तर यावर्षी जागा ज्या आहेत त्या भरपूर आहेत. त्यामुळे पुण्याकडे सर्वांचे लक्ष जे आहे ते वेधले गेले आहे. एक आहे पुणे आणि दुसरे आहे मुंबई. या दोनच ठिकाणी मॅक्झिमम मुलं जे आहे ते फॉर्म भरण्याचा विचार करत आहे. तर त्यासाठी तुम्हाला बघायचं आहे की या ठिकाणी कट ऑफ नेमकी मागच्या वर्षी किती गेलेली होती. तर प्रत्येक कॅटेगरीनुसार आपण या ठिकाणी बघूया की टॉपर मुलाला किती मार्क्स मिळाले होते आणि त्यानंतर जो फायनल लास्ट सिलेक्टेड कॅन्डिडेट होता त्याचे मार्क्स जे आहेत ते किती होते, म्हणजे कट ऑफ जे आहे ती किती गेलेली होती. त्यानंतर मी तुम्हाला सांगतो की या ठिकाणी जर फॉर्म भरला की तुमचे सिलेक्शन जे आहे ते होण्याचे चान्सेस किती आहे आणि यावर्षी मागील वर्षाच्या कम्पेअरमध्ये कट ऑफ कमी जाणार आहे की जास्त जाणार आहे ते सर्व तुम्हाला मी या माहितीमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा, तुमचे सर्व डाऊट जे आहे ते या ठिकाणी क्लिअर मी करणार आहे. तर बघा मित्रांनो, लास्ट इयरची पुणे शिपाई भरतीची पोलीस कॉन्स्टेबलची जी आहे ती या ठिकाणी कट ऑफ लिस्ट जी आहे तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. तर यामध्ये बघूया आपण, या ठिकाणी सर्वात पहिले आपण ओपनसाठी बघूया. ओपनसाठी या प्रकारे कशा प्रकारची कट ऑफ लागली होती तर बघा, टॉपचा जो मुलगा आहे ओपनसाठी त्याला मार्क्स मिळालेले होते, फायनल मार्क मिळाले होते त्याला 135 इतके मार्क त्याला फायनल मिळालेले होते. त्याने ग्राउंडसाठी 43 मार्क घेतले होते आणि रिटर्न टेस्टमध्ये त्याने 92 मार्क घेतले होते. तर बघा मित्रांनो, ग्राउंडमध्ये तर खूप सारे मुलं जे आहेत ते मार्क्स घेऊन घेतात, पण या ठिकाणी रिटर्न टेस्टमध्ये बघा, रिटर्न टेस्टमध्ये मॅक्झिमम मार्क्स जे आहेत ते या ठिकाणी 92 मार्क्स पडलेले आहे. आणि ग्राउंडमध्ये बघा कोणाकोणाला 48 मार्क्स देखील भेटत आहेत. तर ग्राउंडचे मार्क्स तुम्हाला या ठिकाणी ओव्हरऑल जे आहे ते बूस्ट देऊ शकतात, त्यामुळे ग्राउंडवर अतिशय जास्त प्रमाणात फोकस करा. ग्राउंडमध्ये जर तुम्हाला 4-5 मार्क इतर मुलांपेक्षा एक्स्ट्रा जरी भेटत असेल तर तुम्ही मेरिट लिस्टमध्ये या ठिकाणी उपर जाऊ शकता. तर या ठिकाणी ओपनचा बघा, या ठिकाणी शेवटचा या ठिकाणी किती मार्कावर सिलेक्ट झालेला होता ते सुद्धा आपण बघूया. तर शेवटचा मुलगा बघा, बघूया आपण इथे किती मार्कावर सिलेक्ट झाला होता, तीच तुमची या ठिकाणी ओपनची कट ऑफ असणार आहे. तर बघा या ठिकाणी खाली खाली स्क्रोल करूया आपण. तर इथे बघा टोटल या ठिकाणी 125 इतक्या ओपनसाठी फायनल जागा होत्या आणि 125वा जो कॅन्डिडेट सिलेक्ट झाला होता तो एक सर्व्हिसमॅनचा बघा 102 मार्कावर सिलेक्ट झालेला होता. 102 मार्कावर सिलेक्ट झालेला होता, म्हणजे याची बघा कट ऑफ जी आहे ती 102च्या जवळपास लागलेली आहे. तर आता बघूया आपण SC कॅटेगरीसाठी शेड्यूल कास्टसाठी किती कट ऑफ लागलेला होता आणि किती सिलेक्टेड कॅन्डिडेट जो होता फायनल सिलेक्टेड कॅन्डिडेट त्याचे मार्क किती होते. तर या ठिकाणी बघा जो टॉपचा सिलेक्टेड पर्सन होता त्याला 125 मार्क मिळालेले होते. त्याने फिजिकलमध्ये 45 घेतले होते आणि रिटर्न टेस्टमध्ये तब्बल 80 मार्क त्याने घेतले होते. जर तुम्हाला फायनली सिलेक्शन घ्यायचे असेल टॉप लिस्टमध्ये तर तुम्हाला 75च्या वर जे आहे ते मार्क घ्यावे लागेल. जर तुम्ही एकदम टॉपमध्ये सिलेक्ट होऊन जासाल आणि ग्राउंड तुमचं अतिशय स्ट्रॉंग असावं लागेल. तर यानंतर बघूया शेवटचा मुलगा जो आहे तो किती मार्कावर सिलेक्ट झालेला होता SC कॅटेगरीमधून. तर शेवटचा मुलगा या ठिकाणी बघूया. तर बघा 58 नंबरचा जो शेवटचा मुलगा आहे तो या ठिकाणी 77 मार्कावर सिलेक्ट झाला होता. 77 मार्कावर तो सिलेक्ट झाला, म्हणजे त्याला फिजिकलचे 35 मार्क मिळालेले आहे आणि रिटर्न टेस्टमध्ये त्याला या ठिकाणी बघू शकता 42 मार्क मिळालेले आहे. तर बघा, याला रिटर्न आणि दोन्हीमध्ये कमी मार्क मिळालेले आहे. जर याचे फिजिकल मार्क चांगले असते तर हा थोडासा लिस्टमध्ये वरतीसुद्धा जाऊ शकला असता. त्यानंतर आता बघा, ST category टॉपच्या मुलाला भेटले 120 मार्क, 120 मार्क भेटले टॉपच्या मुलाला आणि त्याला रिटर्न टेस्टमध्ये 79 आणि फिजिकलमध्ये त्याला 41 मार्क मिळाले. आणि जो शेवटचा सिलेक्टेड मुलगा होता ST कॅटेगरीमधला, त्याला बघा 75 मार्क मिळालेले होते. 30 मार्क त्याने फिजिकलमध्ये घेतले, 45 मार्क त्याने रिटर्नमध्ये घेतले. तर फिजिकलवर जास्तीत जास्त लक्ष देण्याची तुम्ही कृपा करा, जेणेकरून तुम्हाला इझिली सिलेक्शन भेटले पाहिजे. त्यानंतर VJAसाठी बघा, VJAसाठी टॉपर 125 मार्काचा होता आणि त्यानंतर फायनली सिलेक्टेड कॅन्डिडेट तो 84 मार्काचा होता. आता बघूया पुणेमध्येच पुणे ग्रामीण पोलीसमध्येच NTBसाठी टॉपर होता 124 मार्काचा आणि जो फायनल कट ऑफवाला मुलगा होता तो होता 84 मार्काचा. NTCसाठी टॉपर 126चा होता आणि फायनली सिलेक्टेड कॅन्डिडेट होता तो होता 95 मार्काचा. तर या ठिकाणी बघा, NTDसाठी 125 मार्काचा टॉपर आणि फायनल सिलेक्टेड कॅन्डिडेट होता तो 101 मार्काचा होता. SBCसाठी बघा टॉपर किती होता 124 आणि शेवटचा मुलगा सिलेक्ट झालेला तो होता या ठिकाणी 103 मार्काचा. यानंतर OBCसाठी बघा 125 टॉप स्कोरर होता आणि त्यानंतर शेवटचा कॅन्डिडेट जो सिलेक्ट झालेला होता तो होता या ठिकाणी शेवटचा कॅन्डिडेट होता 89, म्हणजे या ठिकाणी OBCची कट ऑफ थोडी कमी गेलेली होती. आता बघा SEBCसाठी टॉपर तर सेम रेंजमध्ये ते 125 ते 130, 125 ते 130 म्हणजे 125 ते 130च्या दरम्यानच जायचं तो टॉपर राहणार आहे. जर तुम्हाला पण टॉपर लिस्टमध्ये यावेळेस यायचे तर याच रेंजमध्ये तुम्हाला मार्क्स जे आहे ते घ्यावे लागणार आहे. तर या ठिकाणी शेवटचा मुलगा बघा SEBCमध्ये किती होता, तर शेवटचा मुलगा जो होता तो होता या ठिकाणी 96 मार्काचा. EWS बघा, EWS 124 topper, EWSची कट ऑफ generally जी आहे ती सगळ्यात कमी जाऊ शकते. तर बघा या ठिकाणी सगळ्यात कमी कट ऑफ EWSची गेली आहे 74. तर तुमच्याकडे जर EWSची सर्टिफिकेट नसेल तर लवकरात लवकर ते बनवून घ्या, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी सुद्धा आरक्षण रिझर्वेशनचा लाभ मिळालेला हवा. तर या ठिकाणी आता बघा अनाथसाठी देखील कट ऑफ या ठिकाणी आपण बघून घेऊया. अनाथचा कट ऑफ गेला होता 80वर. त्यानंतर या ठिकाणी बघा वेटिंग लिस्टसुद्धा तुम्ही बघू शकता, वेटिंग लिस्ट ओपनसाठी लागली होती, बघू शकता वेटिंग लिस्टचा कट ऑफ देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर वेटिंग लिस्टचा कट ऑफ ओपनसाठीच आहे, तो या ठिकाणी गेला होता.
तर बघा मित्रांनो, वेटिंग लिस्ट खूप लांब आहे, तर तुम्ही डिटेलमध्ये हे बघू शकता. आपल्या टेलिग्राम चॅनलवर याचा PDF जो आहे तो तुम्हाला मिळून जाईल. डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनल दिली आहे, त्यावरून PDF download करा आणि आरामात तुम्ही कट ऑफ बघा आणि कम्पेअर करा. तर आता बघूया की पुणेमध्ये तुम्हाला फॉर्म भरणे या ठिकाणी फायदेशीर राहील की नाही आणि पुणेमध्ये यावेळेस कट ऑफ किती जाणार आहे. तर बघा मित्रांनो, लास्ट इयरला जे आहे ते पुण्याला थोडी वॅकन्सीज कमी होती, त्यामुळे फॉर्म कमी आले होते आणि यावेळेस वॅकन्सी जास्त असल्यामुळे सर्वांचा फोकस पुणे आणि मुंबईकडे आहे. तर मॅक्झिमम मुले जे आहेत ती पुण्याकडे जाणार आहे, परंतु वॅकन्सी जास्त असल्यामुळे कट ऑफ जी आहे ती मागील वर्षी जेवढी कट ऑफ गेली होती त्याच रेंजमध्ये कट ऑफ जाणार आहे. तर तुम्ही विचार करा, हा व्हिडिओ नीट बघा आणि कट ऑफ जे आहे ती नीट बघून घ्या. जर तेवढे मार्क्स तुम्ही आणू शकत असाल, एवढा कॉन्फिडन्स तुमच्यात असेल तर तुम्ही पुण्यामध्ये फॉर्म भरा, नाहीतर तुम्हाला ज्या ठिकाणी भरावं असं वाटते त्या ठिकाणी फॉर्म भरा. किंवा अजून जर तुम्हाला कोणते जाणून घ्यायचे असेल की कोणत्या ठिकाणी कट ऑफ किती गेल्या होत्या मागच्या वर्षी आणि तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता का नाही, आणि कोणते ठिकाण असे आहे ज्या ठिकाणी फॉर्म भरला तर तुमचे मॅक्झिमम सिलेक्शनचे चान्सेस आहे हे जाणून घ्यायचे असेल तर कमेंट करा, तसे तुम्हाला त्यावर नक्कीच माहिती मिळेल. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.